सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे असेच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
कवितेचं नाव आहे नोट म्हणाली निष्ठेला. नोट म्हणाली निष्ठेला, तू हो थोडी बाजूला. नोट म्हणाली, माणसं पोसायला नोटा लागतात खिशात आणि दारूही पाहिजे घशात. निष्ठा म्हणाली, माझं आयुष्य गेलं सतरंजी उचलण्यात. निष्ठा म्हणाली, माझं आयुष्य गेलं सतरंजी उचलण्यात. नोट म्हणाली, फार मोठी चूक केली. निष्ठा बिचारी हतबल झाली. ऊन पावसात पक्षाचा झेंडा घेऊन दिनरात एक केली. पैसेवाल्यांची, नोटावाल्यांची झुंड मात्र निष्ठेवर चालून गेली. नोटांचाच बोलबाला, नोटांचाच बोलबाला, निष्ठा गळून गेली. खून झाला निष्ठेचा, नोट भरघोस मतानं निवडून आली. नोट भरघोस मतानं निवडून आली. नोट भरघोस मतानं निवडून आली. खून झाला निष्ठेचा, नोट भरघोस मतानं निवडून आली. भरघोस मतानं निवडून आली. धन्यवाद.